नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत पाठीमागे एक सोलार आहे आणि त्या सोलारचं आपण आज सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सोलार आहे आणि हे सोलार इन्स्टॉलेशन करताना काही चुका होतात, त्या चुकाचं पण आपण आज निराकरण करणार आहोत आणि त्या, त्या काय चुका आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होऊ शकतं, प्लेटा खराब होऊ शकतात, या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ही सोलारची कंपनी कुठली आहे, याच्या प्लेटची कंपनी कुठली आहे, पाणी किती मारतं, किती प्रेशर मारतंय, ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, हे जे सोलार आहे ते सोलार कुठल्या कंपनीचं आहे आणि याचं प्लेट आहे ते प्लेट वाऱ्यामुळे उडालेले आहेत आणि याला सध्या दोरीने बांधलेलं आहे. तर दोरीने का बांधलेलं आहे आणि याच्या प्लेट उडण्याचं कारण काय आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण पहिल्यांदा हे स्ट्रक्चर आहे, इन्स्टॉलेशन आहे ते कसं आहे त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर हे जे सोलार आहे तर याचं उडण्याचं मेन कारण म्हणजे याच्या जे खालून नट आहेत, नट बोल्ट आहेत, त्याची साईज खूप बारीक आहे आणि त्यामुळे काय झालं की वाऱ्याच्या हवेच्या प्रेशरमुळं हे हे ज्या प्लेट आहेत त्या प्लेटा उडून खाली पडलेल्या आहेत, अँगलसुद्धा वाकलेले आहेत आणि त्याचं कारण म्हणजे त्याला जे बोल्ट लावलेले आहेत त्याचं जी साईज आहे ते खूप क लहान आहे, ते पण मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे साईज कमी असल्यामुळे आणि दुसरं म्हणजे हे पाच एच पीचं सोलार आहे आणि ह्या सोलारचं जे एक जे सपोर्ट आहे तो फक्त दोन अँगलवरती आहे, एक मोठा अँगलवरती आणि त्याला दोन सपोर्ट रॉड आहेत आणि त्या कमी सपोर्ट रॉड असल्यामुळे आणि त्याचे जे नट बोल्ट आहे त्याचं प्रमाण साईज खूप बारीक असल्यामुळे हे उडालेलं आहे. आता सध्या शेतकऱ्यांनी याला दोरीनं बांधलेलं आहे जेणेकरून हे सुद्धा उडून जाऊ नये म्हणून. पण हे जे सोलार आहे हे सोलार आहे ते ज्योती टेक कंपनीचं आहे आणि ह्याचं जे टाटर आहे ते स्पॅन कंपनीचं आहे, म्हणजेच टाटर वेगळ्या कंपनीचं आहे आणि जे सोलारचे प्लेट आहेत ते वेगळ्या कंपनीचे आहेत. आणि हे जे सोलार आहे त्या सोलारचं तर तुम्ही पाहू शकता, ते स्ट्रक्चर वगैरे मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या सोलारमध्ये एक महत्त्वाचं विशेष म्हणजे हे जे ह्यांना ह्यांनी दुसरा सपोर्ट दिलेला आहे, म्हणजेच तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी त्यांनी अलग सपोर्ट दिला आहे, कारण की जो कंपनीचा दिलेला सपोर्ट आहे तो कमी पडत आहे आणि त्यामुळे वाऱ्याच्या नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा आता समजा उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळे वारं वाऱ्याचे प्रमाण वाढतं आणि वाऱ्याच्या प्रमाणामुळं याला शि आजूबाजूला कुठलंही झाड वारा आडोशाला वारा नाही आहे, म्हणजे झाड वारा रोखण्यासाठी कुठलंही झाड नाही, कारण थेट वारा आला की थेट या प्लेटवरती येतं आणि प्लेटला प्रेशर करून इथे दोन प्लेटा येतं, एक प्लेट उडून पडलेली इकडे साईडला तुम्हाला एक प्लेट दिसेल आणि हे जे वरचे सोलारचे प्लेट आहेत ते सध्या त्यांची दिशा बदललेली आहे आणि त्या वरच्या प्लेटला आहे तर शेतकऱ्यांनी त्याला जे पट्टी लावून नट लावून ती सध्या त्यांनी ती उपाययोजना केली की जे वाऱ्यामुळे ही सध्या जे सोलार आहे ते उडून जाऊ नये. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, शेजारी विहीर आहे आणि विहिरीचं पाणी सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर विहिरीमध्ये जे पाणी आहे ते किती खोलवर आहे आणि खोल असताना हे जे मोटार आहे, सोलारची मोटार आहे, ते पाणी प्रेशर किती मारते ते पण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे जे विहीर आहे तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्याचं पाणी, विहिरीचं पाणी किती खोल आहे आणि पाणी इतकं खोल असताना सोलारचं पाणी किती प्रेशर मारतं. तर मी कॅमेरामॅनला सांगतो थोडंसं समोर येऊन विहिरीचा जो भाग आहे की जी पाणी किती खोल आहे आणि इतक्या खोलवरून जे पाणी आहे ते मोटरचं प्रेशर किती आहे ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, आपण तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही विहिरीचं सुद्धा दाखवल की पाणी किती खोल आहे आणि पाण्याचं प्रेशर हे किती येतं आहे तिकडं. म्हणजे आता सध्या मोटर चालू आहे आणि सोलारचं हे पाणी इतकं खोल असताना सोलारची जी मोटार आहे ती पाणी प्रेशर किती मारते ते पण आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इकडल्या साईडनं तुम्ही पाहू शकता की हे जे स्ट्रक्चर आहे तुम्ही पाहू शकता सपोर्ट सिस्टीम कशी आहे. हे सपोर्ट सिस्टीम कमी असल्यामुळे आणि ते अँगलचं जे साईज आहे ते पण कमी असल्यामुळे हे सोलारचे पट्टे देखील वाकलेले आहेत आणि शेतकरी बांधवांनी ॲडिशन सपोर्ट रॉड इथं लावलेले त्यांनी अँगल लावलेत, जेणेकरून काय होईल की जे सोलारला आहे तो थोडाफार सपोर्ट भेटेल. ठीक आहे, तर हे पाहू शकता की जे सोलार आहे ते सोलारचं सपोर्ट केल्यामुळे त्यांना थोडंफार इथं वेल्डिंग केली, त्यांनी वेल्डिंग करून त्याला सपोर्ट दिला, जेणेकरून काय होईल की पावसामुळे वारी वावदानामुळे ह्याला आहे ते वाऱ्याचा अतिवृष्टीमुळे किंवा सोलारचं प्लेट उडून जाऊ नये म्हणून त्यांनी थोडंसं हे केलेलं आहे. तर जे त्याचं आपलं जे टाटर आहे, जे सोलारचं टाटर आहे ते पण कसं आहे तिथं पण मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सोलार आहे आणि आपण जे पाणी आहे ते पाणी आपल्याला हे जे सोलार आहे ते किती मारतं ते पण आपण पुढे जाऊन पाहूया. हे जे पाईप आहे ते सोलारचं आहे आणि मोटरद्वारे तिकडे भिजवायला चालू आहे. तर आपण तिकडे जाऊन पाहण्याचा प्रयत्न करू की जे सोलार आहे ते पाणी इतकं खोल विहिरीचं पाणी असताना हे पाणी किती मारतं आणि पाण्याला काही फरक जाणवतो का. आता सध्या सव्वा दहा वाजलेले आहेत आणि सव्वा दहामध्येच म्हणजेच उन्हाचं प्रमाण अजून तर थोडंसं कमी आहे आणि कमी उन्हामध्ये हे सोलार आहे ते पाणी किती मारतं आणि पाण्याच्या प्रेशरमध्ये ही एक प्लेट कमी आहे तरी पण या प्रेशरमध्ये काही फरक जाणवतो का ते पण आपण पाहणार आहोत. तर त्या कोपऱ्यामध्ये पाणी आहे, सध्या इथं घासाची शेती आहे, घासाला पाणी चालू आहे आणि त्यामुळे काय होईल की जे पाणी आहे त्या पाण्याच्या प्रेशरमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो का. काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमी पण केली होती की सर तुम्ही असं दाखवू नका की तुम्ही पाण्याचं प्रेशरसुद्धा दाखवा, जेणेकरून आम्हाला विश्वास बसेल की हे सोलार चांगलं आहे का नाही. तर आपण तर ते शेवटाला सांगूयात की जे सोलार आहे ते चांगलं आहे आहे का नाही याचं तुम्ही वेंडर लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्ही विकत घ्यावं का आणि तुमच्या वेंडर लिस्टमध्ये ही कंपनी सिलेक्ट करावी का. ठीक आहे, तर आपण आता पाण्याच्या जवळ आलो, ते पाण्याचं प्रेशर किती आहे ते आपण थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
हे तुम्ही पाहू शकता पाण्याचं प्रेशर आहे आणि जे विहिरीचे जे खोलीप्रमाणे जे पाण्याचं प्रेशर आहे ते अत्यंत चांगलं आहे. आणि या मोटरच्या बाबतीत तर आपल्याला हरकत नाही सांग. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे पाच एच पीचे जे सोलार आहे या ज्योतिटेक नावाचं हे सोलार आहे आणि हे जे टाटर आहे ते स्पॅन कंपनीचं आहे आणि ही जी मोटार आहे ते पाच एच पीचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता विहिरीची खोली तुम्हाला साईडला दिसेलच किती खोल पाणी आहे आणि इतक्या खोलमध्ये हे जी मोटार आहे ते इतकं पाणी मारण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पाहू शकता की ही जी मोटर आहे ते पाण्याचं प्रेशर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पाण्याचं मोटार जे पाणी प्रेशर आहे ते खूप चांगलं आहे, कारण विहिरीच्या खोलीनुसार हे पाण्याचं प्रेशर आहे ते खूप चांगलं आहे आणि ही कंपनी तुम्हाला निवडायला हरकत नाही. पण जे इन्स्टॉलेशनच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर ही कंपनी निवडण्यायोग्य नाही, कारण आपण परत एकदा ते स्क्रीनवरती नटबोल्ट दाखवूया आणि जे इन्स्टॉलेशन इन्स्टॉलेशनचं जे स्ट्रक्चर आहे त्याला फक्त सपोर्ट रॉड दोन आहेत आणि वाऱ्या वाऱ्या जे जे नैसर्गिक आपत्तीमुळं याला सपोर्टसाठी काही नाही आहे, कारण की जे दोन रॉड आहे त्या दोन रॉडवरती याचं ओझं आणि वाऱ्याचा जे परिणाम आहे ते झेपावणार नाही. त्यामुळे जे स्ट्रक्चर आहे ते थोडंसं हलकं म्हणायला हरकत नाही, पण मोटर आहे ते पाण्याच्या प्रेशरला खूप चांगली आहे आणि विहिरीचं जे खोली आहे त्या खोलीच्या प्रमाणे तुम्हाला ही जे मोटर आहे ते खूप पाणी मारते, खूप चांगलं पाणी मारते, पण इन्स्टॉलेशनच्या बाबतीत बॅड आहे. आणि इन्स्टॉलेशन जर चांगलं झालं इन केस पुढच्या फ्युचरमध्ये जर या कंपनीने इन्स्टॉलेशनचा जे स्ट्रक्चरसाठी रॉड वगैरे एक्स्ट्रा बसवले तर या कंपनीला तुम्हाला निवडायला हरकत नाही. फक्त इन्स्टॉलेशनच्या बाबतीत थोडंसं रेटिंग कमी म्हणायला हरकत नाही आणि पाण्याच्या प्रेशरच्या बाबतीत खूप चांगली कंपनी आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनी काही आपल्याला कमेंट पण केल्या होत्या की तुम्ही पाणी दाखवा, पाण्याचं प्रेशर दाखवा, डायरेक्टली तुम्ही इन्स्टॉलेशन दाखवू नका आणि कंपनी चांगली आहे का नाही ते आम्ही पाण्याच्या प्रेशरवर सुद्धा आम्ही पाहू शकतो. ठीक आहे, आणि ते तुम्ही पाहिली की पाण्याचं प्रेशर खूप चांगलं आहे, पण इन्स्टॉलेशनच्या बाबतीत थोडंसं चांगले नाही म्हणायला हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शेतकरी बांधवांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.